संभाषण मला जरासं मला स्वतःला कंटाळवाणं होईल, मुलांनाही कंटाळवाणं होईल. काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
मालिका किंवा सिरियलबद्दल काय कुतूहल?
विद्यार्थी मित्र हो, आपल्या मनामध्ये अभिनयाशी जोडलेल्या किंवा सरांच्या सिरियल संदर्भातील काही प्रश्न असतील, काही जाणून घ्यायचं असेल तर आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आणि not necessary तुम्हाला या करिअरमध्ये यायचंय म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारावेत. कुतूहल असतं. आणि नाहीतर मी काय करणार, तुम्ही मला डीएम करू शकता प्रश्नांचे, पण माझं डीएम कडे लक्ष नाही जाणार फा फार काळ, कारण खूप डीएम येत राहतात मला. डीएम हा शब्दच मला पहिले चार महिने कळाला नव्हता, नंतर मी रिप्लाय करायला लागलो. पण मी दोन किंवा तीन उदाहरणं अधिकारानं जी खूप आवडीनं देतो, कारण ती खूप करिअर करण्यासाठी किंवा आपलं स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी मला स्वतःला इन्स्पायर केलेले आहेत. ती उदाहरणं देऊन मी थांबतो सर, तुमची परवानगी घेऊन. पण ती उदाहरणं न देता मी हळणार नाही, कारण माय मोस्ट फेवरेट एक्झाम्पल्स आहेत ते आणि खूप दिग्गजांचे आहेत. तेंडुलकर हे नाव माहिती आहे का? पण कोण तेंडुलकर? दोन्ही तेंडुलकर दिग्गजच आहेत, सचिन तेंडुलकर आणि विजय तेंडुलकर. विजय तेंडुलकर हे नाटककार आहेत आणि सचिन तेंडुलकर हा आपल्या फेवरेट खेळाडू आहे. म्हणजे माझं बालपण अमिताभ बच्चन एकीकडे आधी आणि नाईन्टीज आफ्टर नाईन्टीज म्हणजे सचिनची डेब्यू मॅच टीव्हीवर पाहायला मिळाली, इथून ते सगळं भारलेलं असतं. आपले आपले एक फेज असतो, बालपण, पौगंडावस्था, तारुण्य, ते कुठल्या कुठल्या पर्सनॅलिटींनी आपण भारावलेले असतो, भारले पण असतं त्याच्यात. आपण त्या सचिनच्या खेळातच असतो आणि तो नाही खेळला नाही तर आपण चिडचिड करतो, इतकी आपलं इन्व्हॉल्वमेंट असते. तर तेंडुलकर बद्दल राहुल द्रविड आणि हे नीट ऐका एक्झाम्पल, हे खूप खूपच तुम्हाला उपयोगी पडेल हे पुढं करिअरमध्ये. राहुल द्रविड आणि सौरव गांगुलींनी त्यांच्या दूरदर्शनच्या कुठल्या तरी बाईटमध्ये हे सांगितलंय आणि त्यातली मी प्रत्यक्ष ऐकलेलीच उदाहरणं देतोय आणि कोट केलेली. तर त्यांनी असं सांगितलं की या तेंडुलकरमुळे आम्हाला नेटमध्ये तिसऱ्या आणि चौथ्या रन धावायची प्रॅक्टिस करायला लागते. क्रिकेटच्या नेटबद्दल बऱ्यापैकी इथं स्पोर्ट्सवाले आहेत, काय काय प्रॅक्टिस होते, थ्रोची, रनिंगची, वेगवेगळ्या पद्धतीनं शफल करून पळण्याचे प्रकार होतात. शफल इन the आपल्यात अजाईलनेस, चपळपणा राहावा आणि रिफ्लेक्शन्स आपली कधीही आपण कुठल्याही गोष्टीला तयार राहावं यासाठी. बॅटिंगची फक्त प्लेड करत राहण्याची, लिव्ह करत राहण्याची आणि खेळण्याची प्रॅक्टिस होते. क्रीजमध्ये तिसऱ्या रनची प्रॅक्टिस होत नसती नसते.
त्या प्री पिचवरती दोन क्रीज आहेत, त्या पिचवरती या क्रीजपासून या क्रीजपर्यंत एक आपण तो एक स्टान्स घेऊन पळून पळून यायची प्रॅक्टिस व्हायची. पण राहुल द्रविड आणि सौरव गांगुलीला तिसरी आणि चौथी धाव टाइम टायमर लावून करावी लागली. का तर त्यांना लॉंग बाउंड्रीला खेळला स्वतः, तर तो बॅटिंग करतोय, तो मारतोय, शॉट मारतो तो, आणि आमची दुसरी होईपर्यंत हा अडीचव्या धावेसाठी पिचवर निम्म्यात आलेला असतोय. अशात आम आम्ही भांबावतो की कोणतरी आउट होणार आमच्यातलं, पण तिसरी धाव आमच्यामुळं होत नाहीये. सो हा पळणार आहे, जिथं जिथं संधी मिळते तिथं तिसरी धाव करायला पळणार आहे, एवढी त्याला धावांची भूक आहे. तर तुम्ही लक्षात घ्या, तुमच्या करिअरसाठी तुम्हाला किती भूक आहे याच्यावरती सगळं ठरलंय, तुम्ही किती एफर्ट्स घेणार. आणि पुढं जर बघितलं आपण तर तेंडुलकर बरोबर कमी वेळेत आणि समोरच्या संघाला हार्म होतोय आपण, हार्म होतोय म्हणजे आपलं नुकसान होतंय असं न कळता खूप जोडीनं भागीदारी केलेले खेळाडू मिळाले तेंडुलकरला नॉन स्ट्रायकरवरती. ते कोण होते तर रॉबिन सिंग, जो आता कोचिंग स्टाफमध्येही होता. रॉबिन सिंग माहिती असेल तुम्हाला, लेफ्ट हँडेड बॅट्समन, कधीतरी बॉलिंगही करायचा, राईट हँडेड फिल्डर चांगला होता. त्याच्यानंतर मोहम्मद कैफ, युवराज आणि सगळ्यात तेंडुलकरशी रनिंगशी तू तड तोडीस तोड पळणारा म्हणजे धोनी, एम एस धोनी. हे तीन ते चार खेळाडू धोनीच्या पळण्याशी बरोबरी करू शकले, कारण ते चपळ होते आणि ते तरुण होते. सो फोर आणि सिक्स मारल्यावर आपण खुश होतोय, पण तिथं माहिती आहे की फोर आणि सिक्स जेव्हा जात नाही आहे तेव्हा वीस आणि तीस चेंडूमध्ये जर पार्टनरशिप तीसची होत असेल तर समोरच्या संघाला फोर आणि सिक्स चालले दिसत नाही आहे, अरे सिंगलच धावा चालल्या, पण सिंगल आणि टुडी आणि तीन धावा या चोरल्या जात आहेत ह्या हळूहळू कळायचं बंद होतं आणि पार्टनरशिप हळूहळू कळते की अरे पन्नास बॉल पन्नास होत आहेत. दोन हजार दहाच्या आधी पन्नास बॉल पन्नास ही फास्ट पार्टनरशिप आहे आणि यात कधीतरी दोन बाउंड्र्या गेल्या आहेत, त्यामुळे प्रतिस्पर्धी गाफील राहतो. सो अशा असं आपलं करिअर छोट्या छोट्या कामात आपण छोटे छोटे टप्पे करत पुढे जाऊ शकतो. प्रत्येक वेळेला फोर आणि सिक्स आणि आता काहीतरी मी भारी करतो यात कधी कधी आपलं नुकसान होऊ शकतं. तर ते क्षण आपल्याला निवडायला लागतात. हे पाऊल जर आपण ग्लॅमरसली उगीच आपण भारी करायला जाऊ तर विकेट पडू शकते. तर ते क्षण आपल्याला करिअरमध्ये ओळखावे लागतात. दुसरं उदाहरण आहे लिजंड, माझे बालपणीचे आणि आत्ताही आवडते ऍक्टर हिरो बच्चन साहेबांचं, अमिताभ बच्चन साहेबांचं. आणि ही मुलाखत तुम्हाला कदाचित युट्यूबला अनुपम खेर सरांची मिळेल. ऍक्टर अनुपम खेर माहिती आहे तुम्हाला.
नाईन्टी फाईव्हच्या दरम्यान मी मुलाखत ऐकली होती आणि मला रजिस्टर होतात, डोक्यात खिळा ठोकल्यासारख्या गोष्टी बसतात. अनुपम खेर यांनी त्यांचा एक लम्हे सिनेमातला किस्सा सांगितला. लम्हे आमच्या जनरेशनला माहिती असेल मूवी, जे इथे फोर्टी अबाव आहेत त्यांना लम्हे माहिती असेल. अनिल कपूर श्रीदेवीचा एक खूप महत्वाकांक्षी आणि फ्लॉप झालेला सिनेमा होता आणि चक्क अनिल कपूर मिशी नसलेला अनिल कपूर आहे, त्या सिनेमासाठी मिशा काढाव्या लागलेला त्याला. तर वेगळ्या लुकमधला अनिल कपूर बघायचा असेल तर तो आहे. तर लम्हेच्या शूटसाठी अनुपम खेर कच्छच्या वाळवंटात गेले. ते माहिती देतो की मी कच्छमध्ये गेलो आणि एव्हाना मी सेलिब्रिटी ऍक्टर झालो होतो, स्टार नसलो तरी एक स्टारडम होतं. Because Anupam Kher यांना डेब्यू फिल्ममध्ये, म्हणजे अनुपम खेर यांची पहिली फिल्म सारांश, सारांशलाच त्यांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालंय, नॅशनल अवॉर्ड मिळाला अभिनयासाठी पहिल्याच फिल्ममध्ये. त्यामुळे अनुपम खेर स्वतः म्हणाले की एक हवा गेली होती माझ्या डोक्यात. आणि मी जेव्हा गेलो तिथं, जे कच्छच्या ह्याच्यातलं जे शेवटचं गाव किंवा शहर होतं कच्छला जाण्यासाठी, तिथं ती गाडी येणार होती आणि आम्हाला नेणार होती. आणि रणरणत्याच भागात गेलेलो आम्ही. आणि मी गेलो तर एक आवाज करणारा पंखा होता रूममध्ये आणि एसी असलेले हे रूम संपले होते सगळे. आर्टिस्ट, सिनियर आर्टिस्ट किंवा स्टार आर्टिस्ट अनिल कपूरपासून जे कोण असतील, श्रीदेवी वगैरे, यांना अलर्ट झाले. आणि त्याच्यात मल्होत्रा नावाचा एक मॉडेल, गाजलेला मॉडेल होता, तो त्या लम्हेमधनं आला होता. पण हे सगळे एसी मध्ये आणि मला नॉन एसी आणि पंखेवाली रूम, त्याला अपमान झाला अनुपम खेर यांचा. त्यांनी स्वतःच सांगितलं, माझा इगो हर्ट झाला थोडक्यात, की तुम्ही नॅशनल अवॉर्ड आर्टिस्टला अशी ट्रीटमेंट देता, म्हणून मी हॉटेल डोक्यावर घेतलं आणि नाही रूम कशी नाही, मला पाहिजे, कोणासाठी राहिलेली रूम असेल तरी मला त्या, मी ही ट्रीटमेंट अशी नाही सहन करणार. आणि मग मी गेलो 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 आणि मग रूम नव्हत्याच, मागे काहीतरी गोडाऊन सारखं दिसलं. मग तिकडे गेलो, ती वहाँ क्या नहीं सर, वहाँ खाली जगह है. नहीं नहीं कुछ तो है उधर, क्या है दिखाओ मुझे, खाली जगह क्या है, रूम है क्या पीछे, अलग रूम है क्या, गेस्ट रूम है क्या? नाही म्हणाले. गेलं, त्यांना दार उघडलं पत्र्याचं, काही नाही, मोकळा स्पेस होता. आणि दार बंद करताना कळलं की खूप दूरच्या तिकडच्या दरवाजापाशी मोठा पंखा लावला, आपले कार्यालयातले पंखे असतात तसे, आणि खूप अजस्त्र असं उंच असं पेहराव करून एक जण हातामध्ये स्क्रिप्ट घेऊन माणूस यरझाऱ्या करतोय. आणि इथं पंखा नाही, पत्रे आहेत सगळे, एका पंख्यावरती स्टँडच्या हा बोलतो आणि त्याच्याबरोबर एकच व्यक्ती आहे. कोण आहे वो, कोण आहे? जी वो बच्चन साहब है. अनुपम खेर शॉक झाले. ते म्हणाले मला हे काय वेडापणा आहे, हा अनु बच्चनला ठरवलं तर तो आता एसी मध्ये जाऊन पाठांतर करेल ना. नहीं नहीं सर, वो धूप में शूट करना है ना, तो वो गर्मी में ही प्रॅक्टिस कर रहे.
लक्षात आलं ना माझा मुद्दा, की जर डायलॉग सलग मला उन्हातच करायचे तर ते प्रॅक्टिस सुद्धा उन्हात स्वतःला त्या एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंटमध्ये ठेवूनच करत होते. आप मिलना चाहेंगे? अरे क्यों नहीं, चलो चलो म्हणून अनुपम खेर तिथे गेले आणि त्यांनी स्वतःची ओळख करायला द्यायच्या आत, अरे आपको कौन नहीं जानता. बच्चन खूप अदबीनं समोरच्याला आहो जाहो करून बोलतात बरं का. बच्चन साहेब म्हणजे अमिताभ बच्चन खूप ज्युनियर आर्टिस्ट असले, म्हणजे आता माझ्या जनरेशनचं काय यांच्या जनरेशनचं जरी आर्टिस्ट असला तरी ते आहो जाहोच करतात. अरे आपको कैसे नहीं पहचानते असं वगैरे करून त्यांच्यात बोलणी झाली. आणि मग हे खूप त्यांचा अस्वस्थपणा होता, इरिटेट झालेले अनुपम खेर की मी एवढा हे झालोय, यांना विचारलं पाहिजे, आपको गर्मी नहीं होती? म्हणजे शेवटी की हे काय प्रकार आहे, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असणार आहेत आणि तुम्ही तो उन्हात, तो खुदा गवा माहिती आहे ना तुम्हाला, खुदा गवाच्या ड्रेसमध्ये ते उन्हातानात गरमीची प्रॅक्टिस करत होते, रिहर्सल. आपको गर्मी नहीं होती? तर बच्चन साहेब एवढेच म्हणाले, सोचता हूं तो होती है, नहीं सोचता तो नहीं होती. तिथं म्हणाला माझा सगळा स्टारडम गळून पडला, सगळा अहंकार गळून पडला आणि जी रूम दिली होती तिथं मी जाऊन राहिलो. सो हे मोठेपण असंच उगीच येत नाही. आणि बच्चन साहेबांबरोबर अनेक किस्से, आता मी तिथं असल्यामुळं टेक्निकलवाले लोक असतात, कॅमेरामन असतात, तेही सांगतात मैंने बच्चन साहब के लिए ये फिल्म में अटेंडन्स का काम किया. अटेंडन्स हा कॅमेरामन जेव्हा रोल झाला ऍक्शन, नंतर कॅमेरा ऑन झाला, मग ते आता मॉनिटरवर दिसतं, पूर्वी मॉनिटर नव्हता, आता हे सर डिरेक्टर असेल तर त्यांना दिसतं की कॅमेरामन काय बघायला आलाय. रोल याचा अर्थ रोल रीळ असतं ते रोल करायचं, आताही रोलच शब्द आहे. इथं रेकॉर्डिंगचं बटन ऑन होतं आणि तिथं ते मॉनिटरवरती लाल बटन दिसायला लागतं, आपल्या मोबाईलमध्ये जसं रेड येतं तसंच, इतकं सोपं आहे ते. आणि जेव्हा कॅमेरामन कट म्हटलं तो रोल बंद करतो. तर या दरम्यान आलेले आकडे असिस्टंट लिहून घेतो, ते डिरेक्टरचा असिस्टंट असतो. तर कॅमेरामन निघून जातो, निघून जातो म्हणजे तो तिथं बाजूला होतो, बाजूला जाऊन थांबतो. तर कॅमेऱ्याला सांभाळायचं, कॅमेऱ्याला झाकून ठेवायचं, त्याच्या लेन्सकडे कुठली गोष्ट येऊ नये, लेन्स ही खूप महत्वाची गोष्ट आहे. किंवा आता सीन तिथं लावणार आहे तर तो सगळं अवजड गोष्ट आहे ती कॅमेरा त्याच्या ट्रायपॉड स्टँडमधून खोलून किंवा इथल्या इथं असेल तर त्याच्या सकट घेऊन जाऊन, आणि तो अटेंडंट जरी असला आपल्याला वाटतं ना आम्हाला अरे हे काय उचलून घेऊन जा, त्याला टेक्निकल सगळं माहिती असतं, त्याला कळतं की हे अच्छा हे सर सोडून गेले, ते सगळं ऑफ करून तो तिथं घेऊन जातो, कारण त्यालाही माहिती असते याची बॅटरी जाळायची नाही, ही आजची कंडिशन आहे. तरी अटेंडन्स आम्हाला भेटतात आणि खरंच काही पुढं आम्ही अंमलात आणावे असे अनुभव आणि किस्से माहिती होतात.
सो तुमची इन एनी how कुठल्याही परिस्थितीत काम करायची तयारी हवी. त्यामुळे मला सूट घालून उन्हातले सीन सुरू झाले की फक्त बच्चन साहेब आठवतात, मला उकडत नाही, कारण तुम्ही स्थितप्रज्ञ असता अशा मोठ्या हस्तींसमोर. आणि तिसरा किस्सा सांगतो, हा आपल्या जीवनात नेहमीच येतो, आपण फेस करत असतो, तो म्हणजे प्रख्यात शास्त्रज्ञ ज्यांनी बल्ब आणि विजेचा शोध लावला, एडिसन. तर त्यांच्या पूर्वी बहुतेक हा त्यांचाच किस्सा आहे, घटना सत्य आहे, फक्त ती एडिसनच्या नावावर आहे का मी एकदा खात्री करतो. विज्ञानवादी आणि विवेकवादी लोक दावे करत नाहीत बरं का, म्हणजे इथे प्राचार्य आणि सरांना माहिती असतील. म्हणजे तुम्हाला भारावून सोडणारं भाषण मी नाही करणार, तुम्हाला विचार करायला लावणारं भाषण मी करणार. भारावून सोडणाऱ्या भाषणामध्ये तुम्ही विचार करत नाही आणि विचार करू नये हाच वक्त्याचा प्रयत्न असतो. तर एडिसन एडिसन आत्ता तात्पुरतं धरू, ते नाव बदलेल सुद्धा. तर एडिसन किंवा त्या शास्त्रज्ञांनी एक साधारण तीनशे ते पाचशे कॉम्पोजिशन्स करून बघितले त्याच्या कार्यशाळेत. ही कार्यशाळा समजू, हे आमचा रंगमंच. तर इथे वेगवेगळे वेगवेगळे ते करंट काही येईना, एनर्जी करंट काही येईना त्यातून. वेगवेगळे कॉम्पोजिशन्स एक तीन पाचशे प्रयोग केले, ते फायनली सगळं आता हे स्क्रॅप करून हे दुसऱ्या कामाला वापरावं. तर त्यांनी त्याची पुस्तिका काढली आणि ते कसं नाही होत आहे हे लिहिलं त्याच्यावर. थोडक्यात स्वतःच्या अपयशाचा डिंडोरा, कॉमन सामान्य लोकांच्या ह्यानं विचार करायचा, आणि त्यानं ते प्रकाशित केलं. त्यावेळेला इतर जे सामान्य आणि ओव्हरस्मार्ट लोक होते त्यांनी त्याला कोळ्यात काढलं ऑब्व्हियसली. आपण नाही, अरे कशाला पडलायस तर सांगतोयस, पडलास ना तू तर सांगतोयस कशाला, गप गप जोय आपण, कोण बघितलं नाही ना आपल्याला पडलोय तर, पडण्यामध्ये काय नाही, नैसर्गिक पडलो. त्यानं उत्तर खूप सुंदर दिलं, सर तुझे तीनशे ते पाचशे प्रयोग झालेले नाही आहे, तुझं अपयश का गावाला पुस्तक छापून दाखवायला आलास? ते त्यांच्या भाषेत झालं असेल, मी आपल्या भाषेत सांगतोय. तर तो काय म्हणाला की जे तरुण वैज्ञानिक येणार आहेत पुढं आणि ते जेव्हा प्रयोग करणार आहेत त्यांनी हे कॉम्पोजिशन्स करायचे नाही आहेत. हे तीनशे ते पाचशे कॉम्पोजिशन्स केल्यानं वीज निर्मिती होत नाही, म्हणजे इथून पुढचं काम ते करायला सुरू करतील. सो त्यांचा वेळ ते तीनशे पाचशे कॉम्पोजिशन रिपीट करण्यात जाणार नाही. तर आपलं अपयश सांगावं, विवेकानंदांचाच कोट आहे, यशस्वी झालात तर काय वक्ते का ज्याला फॉलो करतात असे व्हाल, मेंटॉर व्हाल वगैरे अशा अर्थाने स्वामी विवेकानंदांच्या बरेचदा पुस्तिकेत किंवा याच्यात येतं. आणि अपयशी झालात तर मार्गदर्शक व्हाल. तर या नोटला मी माझ्या आवडते तीन कोट तुम्हाला शेअर केले. तुम्हाला त्याचा उपयोग होईल का? जरासं एनर्जी, आपण विजेच्या निर्मितीजवळ आलोय, आपण एनर्जीना होईल उपयोग. आणि मी खूप क्रेझी किस्से नाही सांगितले. क्रेझी किस्स्यांमध्ये ग्लॅमर असतं आणि ग्लॅमर उपयोगी पडेलच असं नाही. मला थोडं रसरशीत जगायला जास्त आवडतं, ग्लॅमरनं जगायला फारसं नाही आवडत. माझे रील्स जे बघतात त्यांना ते बऱ्यापैकी माहिती आहे. माझं आहे असं जगणं माझ्या रील्समध्ये आहे. आता मुद्द्याला हात घालतो, आलोच आहे इथं आणि शंभर एक.